श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. हे 10 संकेत दिसत असतील तर तुमची चांगली वेळ येणार आहे. तर चला तर मग पाहूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चांगली वेळ येण्यापूर्वी देव आपल्याला कोणते शुभ संकेत देतात याची माहिती देणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात दररोज काही ना काही घटना घडत असतात, पण काही घटना आपल्याला शुभ संकेत देत असतात. आपल्याला बऱ्याच वेळा ते कळत नाही, तर त्याच गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या सजीव सृष्टीमध्ये जन्म घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे. कधी कुणाची चांगली वेळ चालू असते तर कधी कुणाची वाईट वेळ. कधी कधी आपण सुद्धा आपल्या रुबाबात म्हणतो, बघा अरे तू थांब, माझी सुद्धा काय कधी ना कधी वेळ येईल. आज तू माझ्यावर हसतो, आज तू माझ्यावर हसते, पण उद्याचा काळ माझाच असेल, उद्याची वेळ माझीच असेल. या वेळेला कोणाचेही बंधन नाही. वेळेसारखा मोठा गुरु या जगामध्ये कोणताच नाही. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर जर वाईट वेळ आली असेल तर या वेळेसमोर त्या व्यक्तीला सुद्धा झुकावंच लागतं. आजवर तुम्ही सुद्धा कितीतरी लोकांना बघितलं असेल, किती लोक श्रीमंतकडून गरिबाकडे, खूप गरिबांच्या परिस्थितीत होती तर ती सुद्धा आज मोठी झालेली आहेत. मग आपण सुद्धा म्हणतो की वेळेपुढे काहीच कुणाचं चालत नाही. एकेकाळी या लोकांचा काय थाट होता आणि आज बघा यांच्यावर काय वेळ आलेली आहे. थोडक्यात काय तर अशी कोणतीही व्यक्ती नसते ज्याचं बालपण, तरुणपण आणि म्हातारपण हे सारखंच असतं. कधी कधी एखादी व्यक्ती बालपण खूप कष्टामध्ये काढते, पण त्याचे प्रौढपण खूप मजेत जातं. त्याचं बालपण खूप आनंदात मजेत गेलेलं असतं. काही व्यक्तींच्या बाबतीत असं असतं की त्यांची ती गोष्ट मागितली आणि ती त्याला लगेच मिळाली, पण कधी कधी या व्यक्तींच्या बाबतीत असं होतं की त्यांचा उतार काळ खूप कष्टाचा जातो. यामध्ये प्रत्येक व्यक्तीचा जर काळ बालपणाचा जर सुखाचा गेलेला असेल तर उतार काळ वाईटच जाईल असं काही नाही. याला काही व्यक्ती अपवादसुद्धा असू शकतात, पण तेच क्वचितच. आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो, त्यांचं बालपण खूप कष्टामध्ये व दुःखामध्ये गेलेलं असतं. म्हणजेच काय, थोडक्यात आपल्याला कधी सुख कधी दुःख हे पचवावंच लागतं. आणि प्रकृती म्हण तुम्हाला नेहमी काही ना काही संकेत देत राहते, ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळत राहतात. तर या गोष्टी कोणत्या हे जर आपण काळजीपूर्वक लक्ष दिलं आणि इशाऱ्यांवर समजून घेतलं तर नक्कीच तुम्हाला समजून जाणार आहे की तुम्हाला ते शुभ संकेत मिळाले होते.
तुमची जी वाईट वेळ आली होती ती आता संपत आलेली आहे. दुःखाचा नाश आता होणार आहे आणि तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे. तर यातला सगळ्यात पहिला शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही देवघराजवळ दिवा लावत असतात, मग तुम्ही सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा, पण या दिव्याच्या वातीत जर फूल तयार झालं, म्हणजे दिव्यामध्ये जर खून तयार झालं, तर तुम्ही समजून जा तुमची जी काही वाईट वेळ होती ती आता संपणार आहे. तुम्ही देवाजवळ जी काही प्रार्थना केली होती, तुम्ही जी काही इच्छा देवाजवळ दररोज मागत होतात ती आता पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. तुमची प्रार्थना देवाजवळ पोहोचलेली आहे आणि म्हणूनच या दिव्यामध्ये फूल बनलेलं आहे. कारण प्रत्येकजण दररोज देवाजवळ दिवा लावत असतो आणि तुम्ही सुद्धा दररोज देवाजवळ दिवा लावत असतात, पण दररोजच दिव्यामध्ये खून तयार होतो असं नाही. अशी काहीतरी वेळ येते तेव्हाच दिव्यामध्ये फूल बनतं आणि दररोज कुणाच्याही दिव्यामध्ये फूल बनत नाही, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा असं तुमच्या दिव्यामध्ये फूल बनेल तेव्हा तुम्ही समजून जायचं आहे की देवाकडे जी प्रार्थना मागितली आहे आणि जी प्रार्थना मनोमन तुम्ही देवाजवळ करत होतात ती आता पूर्ण होणार आहे. तुमचा वाईट काळ आता संपणार आहे आणि तुमची इच्छा जी आहे ती देव पूर्ण करणार आहे. जर तुमच्या दिव्याच्या वातीमध्ये कधी फूल बनलेलं आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. यानंतरचा दुसरा संकेत, कधी कधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप फ्रेश आणि उत्साही वाटतं, आपल्याला अचानक आनंदी असल्यासारखंही वाटतं. बघा, दररोजच आपल्याला असं वाटत नाही की उठल्या उठल्या आपल्याला खूप फ्रेश वाटतंय. कधी कधी आपल्याला अंथरुणामधून उठू सुद्धा वाटत नाही, पण कधी कधी जर तुम्ही उठले तुम्हाला खूप फ्रेश आणि उत्साही वाटत असेल, अचानक तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारची चमक, एक वेगळ्याच प्रकारचा उत्साह जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही समजून जा तुम्ही जे काही काम त्या दिवशी हातात घेतलेले आहे ते पूर्णच होणार आहे, त्या कामामध्ये तुम्ही सफल होणार आहात. तर हा एक तुमच्यासाठी शुभ संकेत आहे असं तुम्ही समजून घ्यायला हवं. यानंतर तिसरा शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या मंदिरात जातात किंवा मग एखाद्या देवाच्या चरणी तुम्ही नारळ वाढवत असतात, म्हणजेच नारळ फोडत असतात, तेव्हा ते नारळ जर पावलं म्हणजे नारळ जर आतून खराब निघालं तर तुम्ही बऱ्याच वेळा नाराज होतात की अरे मी एवढ्या उत्साहाने देवाच्या मंदिरात आलो होतो आणि माझी काहीतरी इच्छा पूर्ण होईल या आशेने मी देवाला नारळ फोडण्यासाठी आलेलो होतो आणि नारळ बघा खराब निघाला, म्हणजेच नारळ पावला, तर असं काय झालं, असं माझ्या बाबतीतच काही वाईट घडणार आहे का, देव माझ्यावर रुसला आहे का? तर असं अजिबात नाही. जेव्हा असं नारळ पावतं घाबरून जाण्याची काहीच गरज नाही, कारण याचा अर्थ असा होतो की तो जो प्रसाद आहे तो देवाने स्वतः खाल्लेला आहे, म्हणूनच तो नारळ खराब निघतो. म्हणजेच दुसरं कोणी तो प्रसाद खाऊ शकत नाही, तो संपूर्ण नारळ भगवंताला अर्पण करायचा असतो.
यासोबतच याचा दुसरा अर्थ असाही होतो की तुमची जी इच्छा जी आहे ती मनोकामना आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. देवाची पूजा करताना तुमची जी इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होते. यापुढे तुमचं पूजेचे नारळ जर खराब निघालं तर तुम्ही दुःखी होऊ नका, उलट आनंद झाला पाहिजे. आनंद मला की भगवंत आपल्याला प्रसन्न झालेले आहेत व त्यावेळी तुम्ही तुमच्या मनात जी काही इच्छा आणाल, जी तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्ही जर देवाच्या मंदिरात गेला किंवा एखाद्या पूजेमध्ये नारळ फोडलं म्हणजेच नारळ वाढवलं आणि खोबरं जर व्यवस्थित निघालं तर तो प्रसाद आहे, तो एकट्याने न खाता सगळ्यांना वाटावा. शक्य झाल्यास मंदिरामध्ये जाऊन तो प्रसाद तुम्ही जी व्यक्ती लोक तुम्हाला मिळतील, ती भक्त तुम्हाला मिळतील, त्यांना तुम्ही तो प्रसाद वाटावा. असं केल्यामुळे तुम्हाला पूजेचं फळ पूर्णपणे मिळणार आहे. यानंतर पुढचा संकेत असा आहे की जेव्हा तुम्ही सकाळी किंवा कोणत्याही वेळेमध्ये काही कामानिमित्त किंवा कशासाठी का होईना घराबाहेर पडतात आणि तुम्हाला एखादा सफाई कामगार आहे किंवा कर्मचारी साफसफाईची कामं करताना दिसतो किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला झाडू मारताना दिसली तर तुम्ही समजून जायचं की तुमची अडलेली जी कामं आहेत ती पूर्ण होणार आहेत. तुमच्यासाठी शुभ संकेत तुम्ही समजून घ्यायचा आहे. यानंतरचा पुढचा शुभ संकेत असा, जेव्हा एखादी स्त्री तुम्हाला डोक्यावरून पाणी वाहताना दिसते तेव्हा तुम्हाला अशी भरलेली घागर दिसते तेव्हा तुम्ही समजून जायचं की तुमच्या आयुष्यामध्ये आता धनलाभ होणार आहे. तुम्हाला कोणत्या ना काही ना काही मार्गाने पैसा मिळणार आहे. जर पाण्याची अशी भरलेली घागर दिसत असेल तर सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. यानंतर पुढचा शुभ संकेत म्हणजे बऱ्याच वेळा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये चुलीवर किंवा गॅसवर दूध गरम करायला ठेवतो. चुलीवर ठेवलं असेल तर आपण त्यातला जाळ मुद्दाम कमी करून ठेवतो की कमी जाळावर हे दूध चांगलं तापलं जाईल, किंवा गॅसची फ्लेम सुद्धा आपण एकदम कमी ठेवतो की कमी गॅसवर हे दूध एकदम चांगलं आणि खरपूस तापलं जाईल आणि आपण आपल्या दुसऱ्या कामामध्ये निघून जातो. एवढी सगळी काळजी घेऊन सुद्धा दूध जे काही उतू जातं आणि उलट टेन्शनमध्ये येतो की आता ही चूल जी आहे ती सगळी खराब झाली किंवा गॅस आहे तो सगळा खराब झाला, आता मला हा गॅस आहे किंवा ही चूल आहे ती पुसण्याचा किंवा गॅस पुसण्याचा वैताग होणार आहे. अशा वेळेस नाराज होण्याची काहीच गरज नाही. दूध जर उतू गेलं तर ते शुभ संकेत लक्षण आहे. थोडक्यात काय तर तुमच्या भविष्यामध्ये एकदम चांगल्या अशा घटना घडणार आहेत, शुभ घटना घडणार आहेत. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलंही असेल की जेव्हा आपल्या घराची वास्तुशांती असते तेव्हा चुलीवर किंवा गॅसवर हे पंडित लोक असतात, ते आपल्याला दूध उतू घालवण्याला सांगतात. तर दूध उतू जातं तेव्हा आपल्या घराची भरभराट होत असते, आपल्या घरामध्ये बरकत येत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये कधी जर दूध चुकून उतू गेलं तर त्यावर नाराज होण्याची काहीच गरज नाही. हे तुमच्यासाठी शुभचिन्हच आहे, शुभ संकेताचंच लक्षण नाही.
अजून तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीमधून दररोज शुभ संकेत मिळू शकतात तर याबद्दलची माहिती जाणून घेऊया. जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठण्याची सवय लावतात व उठल्याबरोबर तुम्ही मोबाईल वगैरे काहीच न पाहता घेता जेव्हा तुमचे दोन्ही तळहात एकमेकांना जवळ घेऊन तळहातांकडे पाहून प्रांतकालाची प्रार्थना म्हणतात, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदा प्रभाते करदर्शन. ही प्रार्थना जेव्हा तुम्ही दररोज म्हणायची सवय लावतात तेव्हा तुम्हाला कधीच कोणत्याच कामामध्ये अडचणी येणार नाहीत. तुम्ही तुमच्या प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हाल. जर तुम्हाला ही सवय नसेल तर तुम्ही आजपासून ही सवय नक्की लावा. उठल्याबरोबर मोबाईल न बघता तुम्ही ही प्रार्थना नक्की म्हणा. हातामध्ये घेतलेले जे सर्व कामं तुमची पूर्णपणे होणार आहेत. ही प्रार्थना म्हणण्यासाठी सकाळचे 2 मिनिटे तुम्हाला खूप झाले आणि बघा तुम्हाला तुमच्या कोणत्याच कामामध्ये अडचणी येणार नाहीत. तुम्ही प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हाल. तर हा सुद्धा तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. यानंतर पुढचा शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घरातलं एखादं कपाट उघडता किंवा एखाद्या भिंतीवर किंवा तुळशीजवळ तुम्हाला एक किंवा 2 पाली एकदम धावताना दिसल्या तर समजून जा की तुमच्यासाठी शुभ चांगलं आहे. असं लक्षण आहे की तुमच्यासाठी शुभ संकेतच आहे. जेव्हा तुम्हाला अशा 2 पाली तुमच्या समोरून चालताना किंवा धावताना दिसतात भिंतीवरून किंवा तुळशीजवळ, तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तुम्हाला धनलाभ सुद्धा होऊ शकतो. तर पाल दिसणं हे सगळ्यात मोठं शुभ चिन्ह मानलं जातं. तर तुम्हाला सुद्धा अशा 2 पाली कधी दिसतील त्या जोडीमध्ये तर त्या जोडीला पाली हे तुम्हाला शुभ संकेतच न समजणार आहे. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. यानंतर पुढचा शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही घराबाहेर कशासाठी पडता आणि तुम्हाला एखादी पूर्ण शृंगार केलेली स्त्री जर दिसत असेल तर हा सुद्धा तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. कारण देवीला शृंगार करणं खूप आवडतं. आणि जर तुम्हाला एखादी स्त्री नखशिखात नटलेली म्हणजेच खूप छान अशी सजलेली व धजलेली दिसत असेल तर समजून जा साक्षात देवीनेच तुम्हाला दर्शन दिलेले आहे आणि हा तुमच्यासाठी शुभ संकेतच असू शकतो. यानंतरचा पुढचा संकेत असा आहे, जेव्हा तुमच्या घरामध्ये स्त्री नेहमी आनंदी असते, घरातील पुरुष किंवा इतर कोणतीही व्यक्ती स्त्रियांना कोणत्याच कारणावरून दुखावत नाही, वाईट साईट बोलत नाही. ज्या घरातील पुरुष किंवा सगळेच व्यक्ती स्त्रियांना नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना योग्य तो आदर देतात, अशा वेळेस हा तुमच्यासाठी सगळ्यात मोठा शुभ संकेत असतो. कारण स्त्री ही देवीचे स्वरूप आहे.
स्त्रीमध्ये आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप बघतो, देवी सरस्वतीचं स्वरूप बघतो किंवा सगळ्यात ज्या देवींचं जे स्वरूप आहे ते आपण आपल्या घरातल्या स्त्रीमध्ये बघत असतो. त्यामुळे ज्या घरातील व्यक्ती स्त्रियांना नेहमी आदर करतात, त्यांच्यावर प्रेम करतात, तर हा प्रत्येक व्यक्तीसाठी असणारा शुभ संकेत आहे. तर जर तुम्ही तुमच्या घरातल्या स्त्रियांना आनंदी ठेवलं, त्यांना कोणत्याच कारणावरून दुखावलं नाही, तर तुम्ही तुमच्या प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हाल. तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडचणी येणार नाहीत. कारण कुठल्याही स्त्रीला घरातील सदस्यांकडून एवढीच अपेक्षा असते की तिच्याशी सगळ्यांनी प्रेमाने राहावं, तिच्याशी आदराने बोलावं, तिला कारण नसताना उगाच अपमानितही करू नये. कधी तिच्याकडून काही चुकून झाली तर प्रेमाने समजवावं, एवढीच अपेक्षा घरातील स्त्रीची असते. एवढं तर सगळं झालं असेल तर घरातली स्त्री नक्कीच आनंदी राहते, हसत खेळत बागडत राहते. आणि असं म्हटलं जातं, ज्या घरातील स्त्री नेहमी हसत खेळत राहते तिचा खळखळून हसण्याचा आवाज घरामध्ये घुमतो, तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी वास करते. आणि हा तुमच्यासाठी सगळ्यात मोठा जिवंत असा शुभ संकेत आहे. त्यामुळे घरातील स्त्रियांना आदर द्यायला शिका, मान सन्मान द्यायला शिका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्त्रीने स्त्रीचाच कधीच अपमान करू नये. कारण आजकाल स्त्री हीच दुसऱ्या स्त्रीची शत्रू बनत चाललेली आहे. एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचं यश बघवत नाही. त्यामुळे घरातील स्त्रियांनी एकमेकाशी नेहमी आदराने व प्रेमाने राहण्याचा प्रयत्न करावा, तर हा एक तुमच्यासाठी शुभ संकेत ठरू शकतो. आता आपण एका महत्त्वाच्या शुभ संकेताबद्दल जाणून घेऊया. बऱ्याच वेळा आपल्याकडे मुलगी झाली की लोक नाराज होतात. म्हणायला फक्त असं म्हटलं जातं की आपल्याला मुलगा काय आणि मुलगी काय, दोन्ही सारखंच. पण जेव्हा आपल्या घरात एखाद्याला म्हणजे पहिल्यांदाच बाळ होणार असतं तेव्हा बरीच लोक, बरीच म्हातारी माणसं किंवा बऱ्याच बायका असे सुद्धा म्हणतात, अरे पहिल्यांदा मुलगा झाला की टेन्शन नाही राहणार, मुलीचा काय कोणी एवढा विचार करत नाही, मुलगी लग्न झाली की दुसऱ्यांच्या घरी जाते. त्यामुळे असा विचार न करता तुमच्या घरी जर पहिल्यांदा कुणाला मुलगी झाली असेल तर तो तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. तुमच्या घरी साक्षात महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे. पहिली बेटी धनाची पेटी असंही म्हटलं जातं, तर ते काही चुकीचं नाही. जेव्हा घरामध्ये एखाद्याचं म्हणजे पहिलं अपत्य जेव्हा मुलगी होते तर त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये बरकतही येते, धनानं सुद्धा आगमन सुरू होत असतं. जर मित्रांनो तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.